नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. 8 आणि 9 जूनला मी कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, ऑफलाईन आहे, स्टेशनजवळ आहे. शनिवारी 6 तास, रविवारी 6 तास असा 2 दिवसांचा फुल कोर्स आहे. ज्याला कोणाला चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी मोबाईल नंबर 9699615507, 9699615507 या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. आता आपण व्हिडिओकडे वळूया. मार्केटमध्ये सध्या गोंधळच चालू आहे, पण काल अमेरिकन मार्केट मंदीत होतं. अमेरिकेमध्ये नोव्हेंबरमध्ये निवडणुका आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे पण तशा पद्धतीच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. क्रूड नरम झालं, क्रूड 81.61 झालं, बॉन्ड यील्ड पण कमी झालं, 4.54 झालं. जॉबलेस क्लेमचा जो आकडा आला तो 3,000 कमी आला, 2,16,000 एवढी आकडेवारी आली. पूर्वीची 2,19,000 होती. पण एका गोष्टीमुळे मार्केट पडलं, तर चिप उत्पादन करणारे जे आहेत त्यांना जे लायसन्स दिलं जातं ते गल्फ कंट्रीजमध्ये लायसन्स देण्याचं प्रमाण ते कमी करतील सेक्युरिटी रिझनमुळे, त्याचा वेगही कमी होईल आणि याचा परिणाम एनव्हिडिया, AMD यांच्यावर झाला आणि त्यामुळे सगळे Dell, Nvidia, Alphabet, Meta, Microsoft हे सगळे शेअर मंदीत गेले. आणि जे GDPचं अनुमान रिव्हाइज केलं गेलं ते पूर्वी 1.6 होतं, आता ते अनुमान 1.3 केलं गेलं. आणि पर्सनल स्पेंडिंगचं अनुमान 2% ठेवलं. या सगळ्या गोष्टींमुळे अमेरिकन मार्केट पडलं. चीनचा मॅन्युफॅक्चरिंग PMI जो आला तो 49.5 एवढा आला, पूर्वीचा 50.4 होता. आणि कंपोजिट PMI 51 आला, पूर्वी 51.7 होता. आज बहुतेक सुरुवातीला मार्केट तेजीत राहील असं वाटतंय, पण नंतर त्या जेवढं मार्केट तेजीत गेलंय त्याचा उपयोग शॉर्टिंग करण्यासाठी केला जातोय का काय अशी एक शंका येते. आज फॉरेन इन्व्हेस्टर्सची विक्री आहे 3050 कोटीची, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची खरेदी आहे 3433 कोटीची. जे रिझल्ट मार्केट संपल्यानंतर आले ते सांगतेय, त्याच्यामध्ये मोल्ड टेक पॅकेजिंग याचा रिझल्ट लागला, त्यांचं प्रॉफिट रेव्हेन्यू दोन्ही कमी झालंय, मार्जिन मात्र वाढलंय. केवल किरणचा रिझल्ट चांगला आला, प्रॉफिट रेव्हेन्यू वाढला, पण केवल किरणनी क्रस कॅज्युअल्समध्ये 50% स्टेक घेण्यासाठी ते 166.5 कोटींची गुंतवणूक करणार आहेत. स्वान एनर्जी यांचं प्रॉफिट रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन कमी झालं. गुजरात अल्कली रिझल्ट अगदीच कमजोर लागला, फायद्यातून तोट्यात गेली, त्यांचा तोटा 46.2 कोटी, रेव्हेन्यू कमी झालं, मार्जिन कमी झालं. भारत रसायन रिझल्ट चांगला लागला, प्रॉफिट रेव्हेन्यू मार्जिन सगळं वाढलं. तसाच मिसेस बेक्टर्स यांचाही रिझल्ट चांगला आला, पण सुवेन फार्माचा रिझल्ट कमजोर आला. प्राज इंडस्ट्रीचा रिझल्ट चांगला आला. स्नोमॅन लॉजिस्टिक्स यांचं प्रॉफिट कमी झालं, रेव्हेन्यू मार्जिन वाढलं. Welspun Corp revenue margin, revenue आणि प्रॉफिट वाढले, मार्जिन कमी झालं. BDL Bharat dynamics result चांगला आला. मुथूट फायनान्स त्यांचं नेट इंटरेस्ट इन्कम वाढलं, प्रॉफिट इन लाईन राहिला, AUM चांगले आहेत.
Apollo Hospital average revenue occupied bed हा 12% वाढला. रेव्हेन्यू वाढले, 10 रुपये डिव्हिडंड दिलाय त्यांनी. जिओ फायनान्सनी एक ॲप लॉन्च केलाय. इन्शुरन्स कंपन्यांनी GST कमी करावा म्हणून मागणी केली आहे. 18%च्या ऐवजी 12%चा GST करा. किम्स पीपल्स एज्युकेशन सोसायटी कॅम्पसमध्ये सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल बंगलोरमध्ये सेटअप करण्यासाठी किम्स म्हणजे Krishna Institute of Medical Science यांनी करार केलेला आहे. आता कोणते शेअर तेजीत किंवा कोणते शेअर मंदीत राहण्याची शक्यता तुम्ही वॉच लिस्टवर ठेवा. काहीही भरोसा नाही अजून, एक अंदाज व्यक्त करते एवढंच. हिरो मोटो यांनी एक स्प्लेंडर प्लस गाडी लॉन्च केली आहे म्हणून. BDL result चांगले. ॲक्सेस बँक, महिंद्रा लॉजिस्टिक्स यांनी SEINO सॅनो होल्डिंग बरोबर, ही जपानची कंपनी आहे, हिच्याबरोबर करार केला आहे. IRB Infra, Mrs Bectors, Kewal Kiran, ICICI Bank, Krishna Medical, Apollo Hospital, PTC Industries, Aarti Industries. Aarti Industries आणि ओरिएंट इलेक्ट्रिक हे दोन्हीही CEO नवे अपॉइंट केलेत म्हणून दिले. V2 retail ही तोट्यातून फायद्यात आली. इंडिगो, TVS Motors आणि एनर्जी सेगमेंटमध्ये काही रिफॉर्म्स होण्याची शक्यता आहे म्हणून गेल, BPCL, HPCL हे शेअर्स दिले. BDL, Bharat Dynamics, Lux, Som Distillery, तेलंगणामध्ये त्यांना बियर विक्रीसाठी लायसन्स मिळालं आहे आणि तेलंगणामध्ये सर्वात जास्त बियरची विक्री होते. 5 star business, JTEKT यांचा रिझल्ट चांगला आला आहे. TBO take नवीन लिस्टिंग झालेलं, त्यांचाही रिझल्ट चांगला आला आहे. सिमेन्स, सोना BLW. आता मंदीत कुठले शेअर राहण्याची शक्यता आहे? तर Praj industry, Welspun Corp, Wipro, Suven pharma खराब रिझल्ट आहे. LTI Mindtree, Max finance आणि डिशमन कार्बोजेन. तरीही आज काय होत आहे हे बघावं लागेल. जिथे जिथे प्रॉफिट आहे तिथे तिथे तुमचं भांडवल काढून घ्या, थोडंसं प्रॉफिटही काढून घ्या, म्हणजे उरलेले शेअर फ्री होतील. आणि Market पडत आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला काही चांगले शेअर घेण्यासाठी त्या पैशाचा उपयोग करता येईल, वापर करता येईल. पण सावधानतेने Market करा, कारण काल नॅसडॅक पडलं आहे, टेक शेअर्स पडले आहेत आणि आपल्या इकडच्या जरी निवडणुका झाल्या तरीसुद्धा अमेरिकेत ज्या निवडणुका नोव्हेंबरला आहेत त्याचाही परिणाम काहीसा आपल्या मार्केटवर होण्याची शक्यता आहे. म्हणून हे वर्ष असंच जाईल असं वाटतंय तर सावधानतेने Market करणं हाच त्याला उपाय आहे. बघूया काय काय आता मार्केटची मर्जी कशी आहे ती. नमस्ते.